टायटल तर आज आपण बघितलंच आहे की Heart attack कोणत्या वारी येतो, कोणत्या वयात येतो, कधी येतो, या सगळ्या बाबतीमध्ये आज आपण डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ब्रिटिश हेल्थ रिसर्च फाउंडेशन इंग्लंडमध्ये असणाऱ्या या संस्थेमार्फत केलेल्या पन्नास वर्षातील संशोधनानुसार काही आकडेवारी समोर आलेली आहे. पूर्वी Heart attack येण्याचं जे प्रमाण होतं ते साधारणतः पन्नास ते बहात्तर या वयामध्ये Heart attack येण्याचं प्रमाण सर्वाधिक होतं. मात्र सध्या जर आपण स्थिती बघितली तर पाच वर्षानंतर आणि गेल्या दोन तीन वर्षांमध्ये आलेली जी आकडेवारी आहे, गेल्या पाच वर्षांपूर्वी अर्थात पंचेचाळीस ते पन्नास या वयामध्ये Heart attack येण्याचं प्रमाण जास्त होतं. मात्र आत्ताची जर आकडेवारी काढली तर या दोन ते तीन वर्षांमध्ये बावीस ते पंचेचाळीस या वयामध्ये Heart attack येण्याची कारणं बरीचशी समोर आलेली आहे आणि बरीचशी रुग्णसुद्धा समोर आलेली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर अठ्ठावीस ते बत्तीस या वयामध्ये Heart attack येण्याचं प्रमाण सर्वाधिक जास्त आढळून आलेलं आहे. काय कारणं आहेत, कोणकोणत्या कारणांमुळे Heart attack येतो, चला तर बघूया. रात्री दहा ते दोन आणि रात्री दोन ते सकाळी दहा वाजेपर्यंत Heart attackचं प्रमाण येण्याचं कारण सर्वाधिक जास्त समोर आलं आहे. तर काय येतो Heart attack? दिनचर्या बदललेली आहे, धावपळ वाढलेली आहे, अनेक जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली आपण दडपलं गेलेलो आहे, चिंता वाढली आहे, टेन्शन आलेलं आहे. आपल्या शरीराचा जो पोटाचा आकार आहे हा जेव्हा छातीपेक्षा अधिक होतो त्यावेळेस आपल्याला Heart attack येण्याची शक्यता जास्त असते. हल्ली बारीक लोकांमध्ये सुद्धा Heart attack येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचं कारण आहे की जंक फूडचं अतिसेवन, व्यायामाचा अभाव आणि योग्य पद्धतीने सकस आहार न घेणं या गोष्टींमुळे अटॅक येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. अटॅक का येतो तर आपल्या शरीरामध्ये जरी आपण बारीक असलो तरीही आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहे यामध्ये ऐंशी टक्के प्रमाण हे मांसल असतं, अर्थात त्या ठिकाणी मसल असते आणि फक्त वीस टक्के जी जागा आहे त्यामधून रक्त वाहत असतं आणि यामध्ये कुठेतरी कोलेस्ट्रॉल लेवल जी आहे ती वाढते आणि रक्ताच्या गाठी तयार होतात आणि आपण मग म्हणतो की काल आम्ही त्यांना भेटलो होतो आणि आज ते अचानक गेले. म्हणून ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की सकस आणि संतुलित आहार, योग्य पद्धतीचा व्यायाम आपल्या या गोष्टींपासून आपल्याला वाचवू शकतं. याकडे आपल्याला लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आजचं जे टायटल होतं की Heart attack कोणत्या वारी येतो, अर्थात रविवारी आणि सोमवारी या ठिकाणी आपण बघितलं तर Heart attack येण्याचं जे प्रमाण आहे ते सर्वाधिक आहे.